Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
Lokrashtra न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra News Network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.
तालुक्यातील एकही पात्र महिला लाडकी बहीण योजनेतून वंचित ठेवू नका, आप्पासाहेब पुकळे. राज्य सरकारने काही दिवसांपूर्वी महिलांसाठी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू केली असून खटाव माणमध्येही या योजनेला महिलांचा मोठा प्रतिसाद मिळतोय. अशा परिस्थितीत तांत्रिक अडचणी सोडवून प्रशासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांनी पात्र महिलांबरोबरच कागदपत्राअभावी अपात्र महिलांना सहकार्य करून त्यांनाही पात्र करावं. एकही महिला या योजनेपासून वंचित राहता कामा नये, अशा सूचना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या माण-खटाव विधानसभा मतदारसंघाच्या अशासकीय कमिटीचे अध्यक्ष आप्पासाहेब पुकळे यांनी केल्या. वडूज येथील तहसील कार्यालयात महिला व एकात्मिक बाल विकास प्रकल्प योजनेच्या माध्यमातून आयोजित बैठकीत आप्पासाहेब पुकळे बोलत होते. यावेळी तालुक्यातील लाडकी बहीण योजनेत समाविष्ट झालेल्या एकूण महिलांची आकडेवारी घेण्यात आली. बैठकीस तहसीलदार बाई माने, गट विकास अधिकारी सर्जेराव पाटील, नगरपंचायत मुख्याधिकारी कपिल जगताप, नायब तहसीलदार गायकवाड, रासपचे दादासाहेब दोरगे, खटाव विभाग दोनच्या बालविकास प्रकल्प अधिकारी एस एस खाबडे, खटाव विभाग एकच्या बालविकास प्रकल्प अधिकारी व्ही ए ओमासे यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमात बोलताना पुकळे यांनी आमदार जयकुमार गोरे यांच्या प्रयत्नातून माण-खटाव विधानसभा लाडकी बहीण योजनेचे अध्यक्षपद मला मिळालं असून आमदार जयकुमार गोरे यांच्यासह मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, पालकमंत्री शंभूराज देसाई यांचा आभार व्यक्त केले. दरम्यान सदर योजनेचा जास्तीत जास्त महिलांना लाभ देता यावा यासाठी जिल्हास्तरावर मतदारसंघनिहाय एक अशासकीय कमिटी निर्गमित केली आहे. या कमिटीच्या सचिवपदी माण व खटाव हे दोन्ही तालुक्याचे तहसीलदार असणार आहेत. अध्यक्षस्थानी पुकळे राहणार असून या कमिटीवर जिल्हाधिकारी सातारा यांचं नियंत्रण राहणार आहे. विधानसभा परिक्षेत्रातील पाच महिला या योजनेपासून वंचित राहणार नाहीत याची दक्षताही कमिटी घेणार आहे. बैठकीत संरक्षण अधिकारी रमेश जाधव, पर्यवेक्षिका शेंडगे मॅडम, तुकाराम खाडे आदींसह पदाधिकारी कर्मचारी उपस्थित होते. दरम्यान लाडकी बहीण योजनेच्या अशासकीय कमिटीच्या माण खटाव विधानसभा अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल आप्पासाहेब पुकळे यांचं राष्ट्रीय समाज पक्षाचे नेते माजी मंत्री महादेवराव जानकर, जिल्हा अध्यक्ष श्रीकांत देवकर आदींसह विविध मान्यवरांनी अभिनंदन व्यक्त केले. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या महाराष्ट्र शासनाच्या योजनेअंतर्गत खटाव तालुक्यात पहिली सभा संपन्न झाली. या सभेत उपस्थित असणाऱ्या मानच्या तहसील खटावच्या तहसीलदार मॅडम माने, त्याचबरोबर खटावचे बी डी ओ साहेब पाटील, वडूजचे शिवसाहेब जगताप साहेब, त्याचबरोबर बालविकास प्रकल्प अधिकारी खाबडे मॅडम, बालविकास प्रकल्प अधिकारी ओमाशे आणि संरक्षण अधिकारी जाधव या सर्व सदस्याच्या उपस्थितीत मीटिंग संपन्न झाली. या मीटिंगमध्ये आजपर्यंत एकूण अर्ज आलेले अठ्ठेचाळीस हजार नऊशे बावन्न या नावाची पात्र लाभार्थ्यांची यादी विधानसभा मतदारसंघात समितीत पात्र झालेली आहे. त्यानुसार अंतिम पात्र आलेले एकूण सत्तेचाळीस हजार सातशे सहासष्ट हा एकूण आकडा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत पात्र आहेत. तरीसुद्धा आपणाला एवढ्या ह्याच्यावर न थांबता येणाऱ्या काळामध्ये सर्व घटकातील, सर्व समाजातील तळागाळातील गरजू महिलांना, तळागाळातील महिलांना हा लाभ आपल्याला पण पोचवायचा आहे. या योजनेपासून कुणीही वंचित राहता कामा नये. सर्वांना या योजनेचा लाभ आपल्याला द्यायचा आहे. तो आपली सर्वांची जबाबदारी राहील. या समिती किंवा मीटिंगच्या आयोजित प्रथम मी वास्तविक पाहता या सर्व कमिट्या हा स्थानिक आमदार लोकप्रतिनिधीचे अध्यक्ष असतात. जेवढ्या कमिट्या आहेत त्या स्वतः स्थानिक लोकप्रतिनिधी त्या कमिटीचे अध्यक्ष असतात. परंतु माननीय जयकुमार गोरे भाऊ या माण खटाव विधानसभा मतदारसंघाचे अध्यक्ष यांनी माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला या पदावर काम करण्याची संधी दिली. त्याबद्दल मी या सर्व प्रथम आमदार माननीय जयकुमार गोरे भाऊ यांचं मी आभार व त्यांना असं शुभेच्छा देतो की त्यांनी मला काम करण्याची संधी दिली. त्याचबरोबर नियुक्तीपत्र देताना या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय शंभूराज देसाई साहेब, तसेच या महाराष्ट्रातले मुख्यमंत्री एकनाथ शिंदेबाई शिंदे साहेब, तसेच दुसरे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि आमच्या पक्षाचे नेते माननीय माजी मंत्री कॅबिनेट माननीय महादेवरावजी जानकर साहेब या सर्वांच्या संमतीनं या महायुतीच्या माध्यमातून मला काम करण्यास संधी दिली. त्याबद्दल सर्व महायुतीच्या पदाधिकारी, जिल्हाध्यक्ष व सर्वचे मी असं आभार व्यक्त करून या सर्वांना मी असं सूचित करतो की आपल्याला इथून पुढं कुणीही वंचित न राहता ज्या काय तांत्रिक अडचणी अडीअडचणी येत्या त्या सर्व आपल्याला खाली आणे देऊन आपण सोडवून जास्तीत जास्त लाभार्थी कसे आपल्या भागातून तालुक्यातून जातील त्याचा आपण विचार करू आणि कायम आपल्याला एक नंबर कसं राहता येईल, जिल्ह्याच्या लेवलला आपला पर्सेंटेज कसा वाढता वाढवता येईल, त्या सर्वांच्या टीमला आपण सोबत घेऊन काम करूया. एवढंच बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.
Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.